नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तळावरील सर्व लोक म्हणत असतात, मामा हे खूप चांगले आहेत, सर्वांना मदत करत असतात, सर्वांची शंका दूर करत असतात. जो वाईट मार्गाला लागला आहे त्यांना दोन तीन वेळा समजावून बघतात व त्यांना कसं वाटेवर आणायचं हे बघतात. त्यांना डायरेक्ट शिक्षा नाही करत. जर तो किती वेळा सांगूनसुद्धा पण नाही सुधारला तर मग त्याला शिक्षाही मिळणारच. मामा त्याचा न्याय करतातच. पुष्पा म्हणू लागते, होय मामा तर खरेच तसेच आहेत, न्याय हे करतातच आणि ते चांगल्यांची बाजू घेत असतात. मग जो कोणी वाईट वागल त्याच्यासोबत वाईटच होणार, त्याला शिक्षा तर मिळणारच, असे सर्व लोक तळावर बसून बोलत असतात. तेथील काहीजण म्हणतात, हो जेव्हा आम्ही त मामांना भेटलो तेव्हापासून आमचं सर्व चांगलं चाललं आहे. आम्हाला काही दुसरा मार्गच नव्हता, आमच्याकडे कामसुद्धा नव्हतं, आता काम चाललं आहे आणि पैकसुद्धा आता येऊ लागले आहेत. हे सर्व मामांमुळे झालं. इकडे आपण पाहतो रमेशची पत्नी पूजा करत असते व पूजा करत असताना तिला नारळासमोर नाग दिसू लागतं. ती एकदम घाबरते व ती विचार करू लागते, हे नाग कसं आलं. मग तिला काही सम समजत नाही. ती ओरडू लागते, हे गीते अहो ऐकलत का, असं करून ती ओरडत लागते. तसेच पुढे आपण पाहतो मोहनच्या घरचे सर्व विचार करत असतात. मोहनची वहिनी अजून घरी आलेली नसते व ते सर्व लोक घरचे म्हणू लागतात, मामान तर सांगितलं होतं घरला येईल म्हणून, अजून ती आलेली नाही, आता काय करायचं बरं. मोहनचे वडील म्हणतात, मामाने सांगितलं आहे म्हटल्यावर आपल्याला विश्वास आहे, ती येणार नक्की, आणि मामांवर विश्वास ठेवा तुम्ही पण. घरचे विचार करत बसलेले असतात व रडतही बसलेले असतात. त्यांना सुचत नसतं काय करावं आणि ही केव्हा येईल काय त्यांना समजत नसतं. तेवढ्यात त्यांना ती दिसू लागते. मोहन म्हणतो, आई बघ तिकडे कोण येत आहे इकडे. सर्व लोक तिकडे बघू लागतात. तिकडे मोहनची वहिनी येत असते. घरचे सर्व तिला विचारतात, काय गं कुठे गेले होतेस आणि काय सांगितलं नाहीस आणि इतके दिवस कुठे होतेस? तर ती काही बोलत नाही, शांत उभी असते व ती बोलू लागते, मी कसं बोलणार तुमच्यापुढे, तुम्हाला तोंडही कसे दाखवू मला कळत नाही आहे, तुम्हाला उत्तर कसे देऊ मला सुचत नाही आहे. मग कुठं गेले होतीस ते तरी सांग. मग तसे बोलल्यावर ती काही बोलत नाही, ती गप राहते. मोहन बोलतो, अहो आता आले आहे ना आपली वहिनी, चला मग घरी जाऊया. मोहनची आई म्हणते, नाही मी हिला घरी घेणार नाही आणि घराच्या आत तर अजिबात घेणार नाही, ही जाऊ दे, हिला जायचं कुठे ते. मोहन म्हणतो, आपण तर हिची वाट बघत बसलो होतो ना, मग आता काय झालं? मोहनचे वडील म्हणतात, अगं असं का करत आहेस, आता आले आहे ती, जरा शांत राहा, बघूया काय करायचं ते.
मोहनची आई बोलू लागते, हिला घरी मी एकाच अटीवर घेणार, आधी मामांना विचारणार काय करायचं आता. मामा जर घे म्हणले तर घेणार, हिला पहिला तळावर नेऊ, तिथे काय होते बघूया. सर्व लोक म्हणतात बरं ठीक आहे, तसंच करू आपण, हिला मामांकडे घेऊन जाऊया. ती म्हणत असते मला माफ करा, ती मी माफी मागण्याची सुद्धा लायकीची नाही आहे. घरचे सर्व म्हणतात ते काय आता माहीत नाही, मामांकडे तुला घेऊन जाऊ, तिथे काय बोलतील त्याच्यावर आता बघू, त्याच्यावर ठरवणार आम्ही आता तुला घरात घ्यायचं की नाही ते. इकडे पुष्पा विचारत असते मामांना, मामा ते आपल्या तळावर मोहन आले होते, त्यांचं काय झालं? त्यांची भाऊजाई पळून गेली होती ना, मग आता त्याचं काय समजलं नाही? मामा म्हणतात समजल तुला काय होईल ते, आणि ते येईल परत घरी. पुढे पुष्पा बोलू लागते, मामा तिच्या घरचे जसं तिला शोधत आहेत तसे माझ्या घरचे सुद्धा मला शोधले असतील ना? मामा म्हणतात होय, तुझ्या घरच्यांना पण खूप त्रास झाला त्यावेळेस. पुष्पा पुढे बोलते, मग मामा तुम्ही माझा न्याय का नाही केला? मग तुम्ही मामा माझ्यासोबत तसं का केला? मलाही घरी जायला आला असतं ना त्यावेळेस. मामा म्हणतात अगं होय, पण तुमच्या घरचे माझ्याकडे कोण आलेच नाही, ते पण खूप रडत होते, पण काय करतील, त्यांचा पान उतारा खूप झाला, आबरू गेली, तर ते तरी काय करतील? ज्या माणसामुळे गेलं तर ते तुला शोधत काय येतील परत? त्यांना लोकांकडून खूप बोलणं ऐकावं मिळालं, त्यांना खूप काही लोक बोलले, तर ते तुला का शोधतील? ते म्हणून तुला शोधलेच नाही, त्यांना पण खूप त्रास झाला बघ. पुष्पा म्हणू लागते, होय मामा, माझंच तेव्हा चुकलं, मीच पळून गेले त्यावेळेस. आणि आता मोहन तेन आले होते, तसे तुमच्या घरचे कोण जरी आलं असतं तर तुझं पण मी काहीतरी सांगितलं असतं, तर तसे कोण विचारायलाच आले नाही तुझ्या घरचे. पुष्पा पुढे बोलते, मग मामा आता काय होणार आहे त्यांचं? मामा म्हणतात आता तुला कळलंच की नंतरून काय होईल ते त्यांचं, बघशीलच तू. इकडे आपण पाहतो रमेशची पत्नी म्हणत असते, मला देवघरात पूजा करत असताना नारळासमोर नाग दिसला, म्हणजे आपलं काहीतरी चुकलं आहे मला असं वाटत आहे. रमेश म्हणतो तू काय बी नको बोलत जाऊ, कशाला काय बी बोलते, तुला तो भास असेल. रमेशची पत्नी म्हणते नाही नाही, मला खरोखर दिसला आहे आणि मामाने आपल्याला काहीतरी इशारा दिला आहे, म्हणजे आपलं काहीतरी चुकलं आहे बघा, आपल्याला मामांकडे जायला पाहिजे आणि विचारायला पाहिजे. रमेश म्हणतो मी काय येणार नाही आणि आपल्याला काय एवढा वेळ नाही जायला, मला कामं पडल्यात करायची. तसे म्हणल्यावर रमेशची पत्नी रडू लागते. तेवढ्यात रमेश म्हणतो बरं बरं ठीक आहे, जाऊया चला मग तिकडे.
पण पुढे रमेश बोलतो, अगं तुला काय चाललंय, नुसता मामा मामा करत असती. आपलं काम इथं आहे, आता सर्व सोडून ते तिकडं जायचं म्हणल्यावर कसं जमायचं? आता तर आपल्याकडं पैकं येऊ लागले आहेत. रमेशची पत्नी म्हणू लागते, अहो ऐका, आपण जाऊया एकदा तळावर, मामासनी विचारूया. आता असं झालंय म्हणल्यावर काहीतरी असेलच. मामाने आपल्याला काहीतरी इशारा दिला आहे आणि आपल्याला जायला पाहिजेच. मला वाटतंय आपल्याकडून काहीतरी चुकलं आहे, त्यामुळे असा आपल्याला नाग दिसला आहे बघा, त्यामुळे आपण जाऊया. रमेश म्हणतो, बरं ठीक आहे, चल मग जाऊया, तू तयारीला लाग. इकडे मोहनच्या घरचे तळावर येतात. ते सर्व लोक मामांना नमस्कार करू लागतात. मोहन म्हणतो, मामा मी तुम्हाला विचारलं होतं की आमची भावजाई कुठे गेले आहे आणि तुम्ही सांगितलं होतं की ती एकासोबत पळून गेले आहे म्हणून, आणि तुम्ही हे बी सांगितलं होतं की ती परत येईल म्हणून, आणि तसं झालं बघा मामा, ती परत आली आहे. पण आता काय करायचं, आमच्या घरच्यांना हाच विचार पडला आहे, तिला घरी घ्यायचं की नाही. मामा म्हणतात, अरे जरा थांब. सर्व लोक तळावर पुढे येऊ लागतात, मामांपाशी येऊ लागतात व नमस्कार करू लागतात. तसेच ती मोहनची भाऊजाईसुद्धा तिथे येते. मामा म्हणतात, ए पोरी तू तिथेच थांब, इकडे येऊ नको. मामा तिला विचारू लागतात, हे पोरी तू तुझं घर सोडून आलंस आणि लग्न केलंस आणि तू घरून पळून जाणं हे बरोबर वाटतं का तुला? आणि तू घरची लक्ष्मी आहेस ना, मग घराबाहेर जाताना घरात सांगावं असं तुला वाटलं नाही का? आणि जाताना कोणाची तुला आठवण आली नाही का? आणि तू गेल्यावरती ह्यांना किती त्रास झाला ते तुला ठाऊक आहे का? तसे म्हणून त्यांच्या घरच्यांना सर्वांना मामा बोलतात, हे घ्या भंडारा आणि तिला लावा, तिच्या डोक्यातला सर्व भूत निघून जाईल. ती भाऊजाई बोलू लागते, मामा माझ्याकडून चूक झाली आहे, अशी चूक होणार नाही परत. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, हिला घेऊन जावा, हिच्याकडून आता चूक अशी होणार नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.